लय गाय पळायची. शुभ सकाळ मित्रांनो. चला म्हणलं आज पवनला आपल्या दोन किलोमीटर चालून द्यावे त्या तुकाच्या मंदिरा. काका गपके चला चल की आता.
इधर आता.
डोक्याला तिड्या बघा काय एखादा. चल मोर. हो हो इकडे चल. पवन शेठ आता लागलेत बघा मार्गाला बरोबर. त्या खांब, त्या खांबाकडे बघतोय काय उभं केलं या. इकडून लाईट जाते आहे इकडे कंपनीला. अरे तिकडून आली लांब लांबपर्यंत आहे, लांबपर्यंत लय विकसित आहे गाव. त्या डोंगराच्या पडायला लय कंपनी एक झाली आहे. कुठं तिकडं तिकडं कुठं रे? नाही ते काय करत, चल बुसतोय लगेच, खातय वय ती. चला याला इथनं खांबापासून काढून घेतो बाहेर. असंच अगं एवढं भेट तो याला. पण गावरान गाय पाळी उसवाले कोण घेऊन आम्ही ह्याची आई चार हजार रुपयात घेतली. आणि त्या गावरान गाईचं हे बघा पहिलं खोंडी कोण टाकलं आम्ही आणि दुसरं खोंडी. बघू म्हणलं बैलगाडीचं काय आहे ती. आणि नांद्याबरोबर गेलो बायला बरं, नंदी आपला नाही आमच्या घरातलाच, त्या बायला बरं गेलो की चांगलाच नाद लागला. मग त्या नादातच बघा हे आता आपलं चाललंय. मग यूट्यूबला बघितलं लय पवनचे व्हिडिओ चालल्यात. आपल्या गाईची पहिली पिढी पळायची नाही, दुसरी पिढी पळायची नाही, पण तिसरी तर पिढी पळल ना. त्यामुळं काय लय नाही लोड घ्यायचा.
पहिलं होतं पण पहिलं त्याला दूधच दिलं नाही गाईने. त्या दूधवाल्याला ज ज्याच्या घरी दूध आहे त्याला देऊन टाकलं. आणि ह्याच्यावेळेस लय दूध दिलं गाईने, त्यामुळं म्हणलं आता हे आहे तर आहे आपलं ठेवावं नाही का. पण जीवच लागला हो ह्याच्यावर. खोंड पाळायचं कोणाचं पण काम नाही येड्या का पाळायचं. आम्ही तर पहिलंच पाळलं. काय पाहिजे, तुमच्यासारखी फॅमिली भेटली पवनमुळं मला. कुठंतरी नाव झालंच ना देवाचं, बाळूमामाचं, चॅनेलचं बाळूमामाच्या. पहिलं खोंड झालं आपल्या गाईने गाभण राहिलं, लय ताप दिली त्याला. ती एका वर्षानी गाभण राहिली गाई, तेव्हा हे खोंड झाले बा. आणि गाई लय आमची अवकाळी होती. गाई सुटली का नाही दिवसभर गावाची नाही, तिला किती ताणून पकडा नाहीतर हळू जाऊन पकडा तरी गाई गावाची नाही. सही खोंड झाले ना तशी लय शांत गाय आली, नाहीतर गाय गाय कोणालाच ऐकत नव्हती. मार्क नाही ती पण लय बुजार गाय. ती दोन किलोमीटरचा पल्ला ती नॉनस्टॉप आली पळत एका स्पीडनी. मला दाखवतो कुठं ती उसवाली होती राहायला, तिथं येऊन थांबली. ती उसवाली गेली होती तवर त्यांचं ऊस तोडून त्यांच्या गावाला. आपल्या पवनला वाडच आवडतात, बाकी नाही काय आवडत. वाड्यावला पवन तुम्हाला दाखवतो कुठक्या गाई. ह्याच कॅनेलनी बाप पळत आलतेली, तिथनं चालतेली पळत. गावली ना आम्हाला स्टार्टिंगला गाई, इतकी गाय बुजार, पण त्याला हातावर आणलं शेवट. अशा माणसात काय जाईल गाई, माणसात गेली इडी झाली म्हणून समजायचं. लय खतरनाक गाई ती. चल की मोरे चल, चांगला वर्कआउट चाललाय तुझा खाता खात. चल लवकर पाहुणे. एका ह्या रस्त्याने अशी पळत इकडच्या कॅनलच्या रस्त्याने पाण्याची टाकी दिसते का, तिथे त्यांची कोप होती, तिथं काय गेलं त्याली पळत. तिथं जायचं आता आपल्याला घरापासून. तर आपण गाईचा लय मोठा इतिहास आहे ते. पहिल्यांदाच मी गावरान गाय बघितली असेल ती, लई इडी गाय. वाढायला आले तर फारा फारा न्यायची ओढत.
आणि तिचा हा पोरगा काय करतोय, आयगत काम करतोय का नाही काय नाही. पण आता लय शांत आहे, लय म्हणजे लय लय शांत. कोणाच्या पिकात नाही जायची पण गावायची नाही. परत इथनं येऊन परत तिकडे गेली पार दुपारच्या दोन तीन वाजता. सकाळची सुटली होती. तिचं काय झालं त्याला, बरकडीची दोरी अस दोरी असते का नाही, ह्या मोरकीला घालतो आपण नेसण्याला, ती दोरी ते तुटली होती, त्यामुळे ती सुटली ती सुटली ती सुटली इकडंच आली पळत. कोणाच्या वावरात बिवरात काय नाही, सरळ कॅनेल ज्या रस्त्याने आली त्या रस्त्याने आली. पण आवलात आहे तिच्यागत बुजीर, पण एवढी नाही. ऊसवाल्यांची काय पण म्हणा, पण गुरच गुरं म्हणजे गुरच असतात त्यांची, लय शिस्त. एवढी तांबाटीची काठी तांबाटी बिंबाटी लावल्या तरी गाय आली नव्हती, त्या तांबाट्यात गेली नाही, बाहेरनी पळून गेली गाय बांधा बांधानी अशी गाय. मंदिराकडे यायला यांना लय आवडतं. आता गाय आपली पहिल्यासारखी कायच राहिली नाही, कारण गाय एकदा यायला वाळून जाते ना, आ, पाणी काय हलल तिच्या अंगात. आणि गाय अजून दोन दोन दिवस पण पाणी पित नाही. काय तिचं असल वैशिष्ट्य काय माहिती, किती ऊन लागलं तरी. ह्याच्या टायमिंगला गायीने चार लिटर दूध दिलं, स्वतः काढलंय मी दूध. पहिल्या खोंडाला होय अर्धा प्यायला पण नाही दिला. ही झाल्यापासून शांत झाली गाई. गाई सारखी दोरी तोडायची, पण परत काय परत आली नाही. इथनं ऊस तोड गेली ना, परत काय गाई आली नाही. असा आपल्या गाईचा इतिहास आहे. तवा कळ गावरान गाई खरी काय, लय गाय हुशार आहे. चला हे काय असं नेबळाट आहे, पण गाई गाई लय कडक. चल इकडं दोघं पण पारूस आहे आम्ही देवा. चल रे पाहुणे, येतो का वर? वर नाही यायचा, खाऊ नको काय पण म्हणलं फक्त चांगला. चला आता आपण देवळाचा. इथं लय मोठा घंटा होता, काय फुटून खाली पाड. दुपारचा कोणतरी चोरून नेला. चल देवा, दिव्या आहे का आंघोळ केली नाही, पण आलोय तुझ्या दारी, धावून जातो द्या आपल्या हेळीत तुझं मुकडं.
आमची शिवारातली आमची तुकाय माई. आता आम्ही ह्या शिवारात राहिला आहे दोन किलोमीटर अंतरावर. खरं जागृत देवस्थान आहे. कोणाला नाईटा हे उठला ना ते पड्याला पाणी पडतं. त्या पाणी जर लावलं ती नाईटा बिटा सगळं जातं. फक्त मंगळवारचं ते पाळायला लागतं. मंगळवारचं येऊन ते पाणी लावायला लागतं जिथं नाईटा उगावलं. हे बादावडाचे शिवारातलं मंदिर आहे. लय जुनं मंदिर. चला आहे. ए जाऊ कर घरी पवन, जाऊ का ना? हे गँग काय पवनला सोडत नाही. गँग सारखी पवन बरं आहे. अय जाऊ का? गोंडाळ थांबावं बाय जरा देवाच्या दारात. डोळं बघा डोळं, अवा असा असता सारखा. चालते चला मित्रांनो, आईच्या कृपेनं आपलं सगळं चांगलं आहे. चला आता जातो आता घरी. जरा रत्ती बित्ती ठेवतो, हे वाळलेले. चला तर बघा आपलं संपूर्ण व्हिडिओ काय मित्रांनो.